Shri Swami Samarth. मित्रांनो, सर्वांना वाटते की आपल्या जोडीदाराला आपण आवडावे, आपल्या जोडीदाराच्या आयुष्यात आपलेही खूप महत्त्व असावे, त्याच्या जीवनात आपले महत्त्व इतरांपेक्षा जास्त असावे आणि आपला जोडीदार आपल्यावरती स्वतःपेक्षाही जास्त प्रेम आणि काळजी करावी. आजचा हा व्हिडिओ पूर्णपणे ऐकल्यानंतर तुमची ही काळजी कायमची मिटणार आहे. आज आम्ही तुम्हाला व्हिडिओमधून तुमच्या जोडीदाराला आकर्षित करण्याचे तीन जबरदस्त ट्रिक्स सांगणार आहोत, ज्यामुळे तुमचा जोडीदार तुमच्या प्रेमात पडेल, तुम्हाला महत्त्व देऊ लागेल. आत्तापर्यंत तुम्ही त्यांच्या प्रेमात रडला आहात, तोही हे ट्रिक्स वापरल्यानंतर तुमच्या प्रेमात तुमच्यासाठी रडेल. त्या तीन ट्रिक्स कोणत्या आहेत त्या ऐकण्यापूर्वी कमेंटमध्ये स्वामी आई मी तुझं बाळ आहे, मला आशीर्वाद प्रदान करा असे टाईप करा आणि स्वामींचा आशीर्वाद घ्या. व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या एका व्यक्तीला शेअर करा ज्यांना ह्याची गरज आहे, तर तुमचे काम यशस्वीरित्या पार पडेल. मित्रांनो, आपण कुणाला तरी आवडावे यासाठी आपण छान दिसावे याकरता आपण अनेक प्रयत्न करत असतो, पण मी म्हणेन यासाठी प्रयत्न करणे योग्य आहे, पण त्याहूनही योग्य हे असेल जेव्हा तुम्ही तुम्हाला स्वतःला आवडेल यासाठी प्रयत्न कराल, जेव्हा तुम्हाला स्वतःला आरशात पाहून समाधान वाटेल यासाठी तुम्हाला स्वतःला वेळ देणे आणि स्वतःवरती काम करणे महत्त्वाचे आहे. कारण जेव्हा तुम्ही स्वतःला आवडाल तेव्हा तुम्ही इतरांना आवडाल. आपले व्यक्तिमत्व आकर्षित असावे असे प्रत्येकालाच वाटते. आपण छान दिसावे याकरता आपण अनेक प्रयत्न करत असतो. आपले व्यक्तिमत्व हे फक्त दिसण्यावर अवलंबून नसते हे जरी खरे असले तरी आपले व्यक्तिमत्व आकर्षक असावे अशी प्रत्येक तरुण आणि तरुणीची इच्छा असते. आकर्षण हे आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात महत्त्वाची भूमिका पार पाडतो. जेव्हा आकर्षण निर्माण होतो आणि आपण समोरच्या मनात जागा निर्माण करतो किंवा त्याचे मन जिंकतो, त्यावेळी पहिल्यांदा आपण त्या व्यक्तीकडे आकर्षित होतो, त्यानंतर आपण प्रेमात पडतो आणि मन जिंकतो. त्यामुळे आकर्षण यामध्ये चांगली भूमिका पार पाडतो. यामुळे आपण समोरच्या व्यक्तीच्या मनात खास स्थान निर्माण करतो. हे स्थान पैशाने खरेदी केले जाऊ शकत नाही.
याकरता लोक अनेक प्रकारचे प्रयत्न करताना दिसतात, जेणेकरून त्यांच्याकडे कुणीतरी आकर्षित व्हावे. मात्र या बाबतीत प्रत्येक वेळी सकारात्मक रिझल्ट येतील असे बिलकुल होत नाही. लॉ ऑफ अट्रॅक्शन संदर्भात बोलायचे झाल्यास काही समांतर गोष्टी असतात की ज्या आकर्षण निर्माण करण्यात मदत करतात. आकर्षित करण्याचे प्रभावी मार्ग पाहूया. कुठल्या मार्गाने आपण त्या व्यक्तीला आकर्षित करू शकतो? प्रथम, आपल्या उपस्थितीची जाणीव करून द्या. तुम्ही कोणत्याही लग्न समारंभात, विशेष समारंभात, साहित्य महोत्सवात असलात किंवा मित्रमंडळीमध्ये असलात त्यावेळी तुमची गुणवत्ता समोर आणा. तुम्ही त्या कार्यक्रमात उपस्थित आहात किंवा आले आहात याची जाणीव लोकांना करून द्या. मात्र आपल्या कलागुणांचे कौतुक करणे किंवा ढोल वाजवणे टाळा. तुमचं ड्रेसिंग सेन्स, ग्रूमिंग आणि फिजिकल फिटनेस हा नेहमीच मेंटेन ठेवा. या तीन गोष्टी आहेत ज्या पहिल्या नजरेतच लक्ष वेधून घेतात, त्यामुळे याची निवड लक्षपूर्वक करा. ऑकेजननुसार trendy dress, shoes, trendy hairstyle आदी गोष्टी चांगल्या असायला हव्यात. जर तुम्ही फॅशन डिझायनर, लेखक, कवी, गायक इत्यादी आहात तर या गोष्टीही नजरेस यायला हव्यात. त्यानंतर मग तेथे उपस्थित असलेले लोक तुमच्याकडे आकर्षित होतील. दुसरं आहे, बोलण्याची स्टाईल असावी दमदार. जर तुमच्या आउटफिटमुळे किंवा कोणत्याही खास गुणांमुळे कोणीही तुमच्याकडे आकर्षित झाले असेल तर तुम्ही त्या व्यक्तीला किती वेळापर्यंत सोबत ठेवू शकता हे तुमच्या बोलण्यावर अवलंबून असते. जर तुमच्या बोलण्यामध्ये लॉजिक, ह्युमर आणि सकारात्मकता असेल तर मग कदाचित कोणी तुमच्यापासून दूर जाऊ शकतो. तुमचे म्हणणे हे सोप्या भाषेत मांडा. जर कुणी तुमच्यासोबत बोलताना चिडून देण्याचा प्रयत्न करत असेल तर शांत राहून त्याचे बोलणे ऐकून घ्या, समजून घ्या. तुमचे म्हणणे आत्मविश्वासाने मांडा. जास्तीत जास्त आकर्षक व्यक्तिमत्व करण्यासाठी तुमच्यातील सकारात्मकतेला नैसर्गिक मार्गाने टिकून ठेवा, कारण व्यक्तिमत्व विकासात सकारात्मकता सर्वात महत्त्वाची भूमिका बजावते. तसेच एक चांगला वक्ता होण्यासोबत तुम्ही चांगले श्रोतेही व्हा. जर तुम्ही इतरांचे म्हणणे ऐकले नाही तर समोरची व्यक्ती तुमचे ऐकणार नाही.
इतरांचे म्हणणे ऐकून घेतल्यानंतरच त्यांना चांगले उत्तर देता येऊ शकते. त्यामुळे इतरांचे बोलणे नीट शांतपणे ऐकण्याची सवय लावा. तिसरं आहे ते खूप महत्त्वाचं आहे, स्मेल गुड फील गुड. जसे की तुम्हाला माहीत आहेच की सुगंध हा बहुतेक लोकांना आकर्षित करतो. जर कोणी तुमच्या जवळ आले तर त्याला चांगला सुवास आला पाहिजे. सुगंधाशिवाय आकर्षणाची बाब पूर्ण होऊ शकत नाही. यासाठी तुम्ही परफ्यूम, सेंट इत्यादीची मदत घेऊ शकता. घामाची दुर्गंधी, तोंडाचा दुर्गंध, तुम्ही यावरील समस्यांशी तोंड देत असाल तर या समस्या दूर करण्याचा प्रयत्न करा. यासोबतच माउथ फ्रेशनर घ्यायला विसरू नका. तोंडाची दुर्गंधी जवळ येणाऱ्या माणसाला दूर पळवण्याचे काम करते. दुर्गंधी दूर करण्याचे काम तुम्हाला कोणत्याही परिस्थितीत करावे लागेल. दुर्गंधी ही तुमच्या आकर्षणाला बिघडवण्याचे काम करते. म्हणून या गोष्टींकडे लक्ष द्या आणि काही गोष्टींमध्ये बदल करण्याचा प्रयत्न करा आणि त्यानंतर पहा की तुमचा जोडीदार तुमच्याकडे कशा प्रकारे आकर्षित होतो. आणि ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर कमेंट करून नक्कीच सांगा आणि इतरांसोबत शेअर करा. हा संदेश शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. शेवटी तुमच्या सर्वांच्या चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींचरणी प्रार्थना.